हाय फ्रेंड्स, आज आपण बघूया गणपतीचं डेकोरेशन. सगळी कामात गुंतलेली आहेत.
हाय.
एक बहीण आहे माझी, रिकामी आहे, काय कामधंदे नाही.
तुला काय करायचं? तुला करायचं तर कर.
हे बघा, काका आणि मम्मी मस्तपैकी फुलांचा काय माहीत काय म्हणतायत ते घेऊन उभे हे करतायत. काकी इकडे आणि माझी बारकी बहीण.
नेक्स्ट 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 व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखव.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण हे दाखवेन. आता आपण जो डेकोरेशन केला आहे तो बघूया. पप्पा इथे उभे आहेत, आपण डेकोरेशन बघूया.
पप्पांची मेहनत.
हा बघा, डेकोरेशन असं मस्त झालेलं आहे. अजून याच्यात खूप काय काय ॲड करायचं आहे ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन.
हो हो, नक्की दाखव.
हे बघा,
ह्या ह्या पुढचा वाज जरा कमी करू का होता. साडी
काय काय
साडी लावला असता.
साडीवर काय
साडी लावल्यास ते कमी करू.
इकडे नको तो व्हिडिओ करता, इकडे बाहेर ये, गाडगी बाहेर ये.
वाजते.
हा बघा आपल्या जिथे गणपती बसणार आहे तिथलं डेकोरेशन.
अजून थोडं बाकी आहे.
अजून थोडं बाकी आहे, ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेन.